नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत एक अत्यंत फायदेशीर सरकारी योजना, गाय म्हैस खरेदीसाठी अनुदान योजना. चला तर मग पूर्ण माहिती घेऊया. अर्ज प्रक्रिया, अनुदान किती मिळेल, पात्रता, कागदपत्र आणि आणि महत्त्वाच्या टिपा. तर शेतकरी मित्रांनो, ही योजना शेतकऱ्यांना स्वतःच्या जनावरांची संख्या वाढवण्यासाठी मदत करते, जसं की दूध व्यवसायाला चालना देणे, स्थानिक उत्पन्न वाढवणे, स्वयंपूर्ण पशुधन निर्मिती, महिलांना प्राधान्य. तर या योजनेमध्ये अनुदान किती मिळेल? तर बघा, देशी गाय आपल्याला विकत घ्यायची असेल तर त्यासाठी आपल्याला वीस ते तीस हजारापर्यंत आपल्याला या ठिकाणी सरकारमार्फत अनुदान मिळणार आहे. तर त्यानंतर जर्सी होलिस्टीन गायसाठी चाळीस ते पन्नास हजार रुपयापर्यंत आपल्याला अनुदान मिळणार आहे. त्यानंतर म्हैस म्हैस खरेदीसाठी आपल्याला पन्नास ते सत्तर हजारापर्यंत अनुदान या ठिकाणी मिळणार आहे. त्याचबरोबर काही जिल्ह्यामध्ये पन्नास टक्के अनुदान, अनुसूचित जाती जमातींसाठी पंच्याहत्तर टक्के पर्यंत अनुदान मिळते. खरेदी केलेल्या जनावरांच्या प्रकारावर आणि स्थानिक जिल्हा योजनाच्या तत्वावर आधारित हे अनुदान आपल्याला मिळत असते. तर त्यासाठी काय काय पात्रता आणि निकष काय आहे ते सुद्धा आपण पुढे लगेचच जाणून घेऊया. तर त्याआधी मित्रांनो, आपण जर का या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे आणि व्हिडिओला शेवटपर्यंत पाहायचं आहे. आपण नेहमी या चॅनलवरती सरकारी योजना व शेतीविषयक माहिती देत असतो. तर बघा, अर्जदार हा महाराष्ट्राचा रहिवासी असावा, शेतकरी किंवा ग्रामीण भागातील पशुपालन असावा, त्या शेतकऱ्याकडे स्वतःची जमीन किंवा कायमचा रहिवासी दाखला असावा, त्याचबरोबर पूर्वी पूर्वी योजनेचा लाभ घेतलेला नसावा, त्या शेतकऱ्याचे किमान अठरा वर्ष वय पूर्ण असावेत. त्यानंतर महिला बचत गट एस एच जी सदस्यांना या योजनेसाठी अधिक प्राधान्य देखील आहे. त्यानंतर आपल्याला या योजनेसाठी जी कागदपत्रे लागणार आहे ती आहे आधार कार्ड, सात बारा उतारा, पशु खरेदीचे कोटेशन, जातीचा दाखला एस सी आणि एस टी साठी, ग्रामपंचायत ग्रामसेवक शिफारस, त्यानंतर बँक पासबुक, नवीन जनावरांचे फोटो, बचत गटाचे प्रमाणपत्र असल्यास, बचत गटाचं जर प्रमाणपत्र जर असेल तर ते सुद्धा आपल्याला या ठिकाणी लावायचं आहे. जर आपल्याकडे नसेल तर काय अडचण नाही. त्यानंतर पशु वैद्यकीय अधिकारी प्रमाणपत्र. त्यानंतर जी अर्ज करण्याची जी प्रक्रिया आहे ती आहे ऑफलाईन पद्धत. तर आपल्याला या योजनेसाठी जो अर्ज करायचा आहे तो पंचायत समिती तालुका पशुधन विकास अधिकारी कार्यालयाला आपण भेट देऊन त्या ठिकाणी आपण अर्ज तो भरू शकता. त्यानंतर अर्ज फॉर्म मिळवा, सर्व माहिती नीट भरून आवश्यक कागदपत्रांसह जमा करा. जनावरांची निवड व वैद्यकीय तपासणीनंतर खरेदीस त्या ठिकाणी परवानगी दिली जाते. जनावर खरेदी झाल्यानंतर अनुदान आपल्या बँकेच्या खात्यात जमा केले जाते. त्यानंतर जे ऑनलाईन फॉर्म आहेत, जे ऑनलाईन जो अर्ज आपल्याला करायचा आहे तर ते काही जिल्ह्यात सुरू आहे आणि काही जिल्ह्यात आपल्याला ऑफलाईन फॉर्म या ठिकाणी अर्ज भरायचे आहे. तर आपल्याला ऑनलाईन जर अर्ज करायचा असेल तर आपण या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये ऑनलाईन अर्जासाठी जी लिंक आहे त्या लिंकला क्लिक करून आपण त्या ठिकाणी ऑनलाईन अर्ज करू शकता. व्हिडिओच्या खाली जी डिस्क्रिप्शनमध्ये जी लिंक आहे त्या लिंकला क्लिक करून आपण सर्वात अगोदर त्या लिंकला क्लिक करायचं आहे. त्यानंतर दुसरं ऑप्शन त्या ठिकाणी निवडायचं आहे पशु खरेदी योजना, त्या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर त्या ठिकाणी आपली सविस्तर माहिती भरायची आहे, आपले जी कागदपत्र आहे ती त्या ठिकाणी अपलोड करायची आहे आणि सबमिट केल्यानंतर पशु संव संवर्धन अधिकारी तपासणी ती आपली करतात आणि त्यानंतर मंजुरीनंतर तुमच्या खात्यात ते जे अनुदान आहे ते तुमच्या खात्यात ते जमा केले जाते. तर या योजनेचे जे फायदे आणि अनुभव आपण थोडक्यात पुढे समजूनच घेऊ. तर या योजनेचा जो फायदा आहे तो शेतकऱ्यांना दूध व्यवसाय वाढवतो, आर्थिकदृष्ट्या सम समक्ष होतात, महिलांमध्ये स्वावलंबन, त्याचबरोबर बचत गटाकडे व्यवसायासाठी प्रोत्साहन, त्यानंतर जनावरांच्या जातीमध्ये सुधारणा. त्यानंतरचा जो मुद्दा आहे, ही जी योजना आहे ही योजना लागू असलेले जे जिल्हे आहेत ते सुद्धा आपण थोडक्यात पुढे समजून घेऊ. तर योजना महाराष्ट्रभर विविध जिल्ह्यामध्ये लागू आहे, विशेषतः म्हणजे विदर्भ, मराठवाडा आणि खानदेश या ठिकाणी ही योजना सध्या लागू आहे. तर ही अर्जाची मुदत जिल्ह्यानुसार वेगवेगळी असते, तर त्यासाठी आपल्याला पंचायत समितीकडे या योजनेची चौकशी करायची आहे आणि काही जिल्ह्यामध्ये ऑनलाईन अर्ज सुरू सुद्धा आहे. त्यानंतर आपल्याला जो अर्ज करायचा आहे त्यासाठी आपल्याला काय काय सावधगिरी बाळगायची आहे, तर बघा, अर्ज करताना चुकीची माहिती अजिबात द्यायची नाही आपल्याला. त्यानंतर नकली कागदपत्र त्या ठिकाणी वापरू नका. म्हणजेच काय असतं, काही शेतकऱ्यांकडे एखादा कागद कमी असतो तर तो काहीतरी खालीवर करून कोणाकडून तरी डुप्लिकेट एखादा कागदपत्र बनवून त्या ठिकाणी अपलोड करतो, तर असं आपल्याला या ठिकाणी अजिबात करायचं नाही. त्यानंतर सरकारी प पशुवैद्यकीय अधिकारी मार्फत जनावरची तपासणी त्या ठिकाणी आवश्यक आहे. वेळेवर अर्ज करा. अनेक वेळेस काय होतं, योजना चालू असते आणि अनेकदा त्या योजनेसाठी जो निधी असतो तो त्या ठिकाणी लवकर संपतो, त्यासाठी आपल्याला वेळेवर त्या ठिकाणी आपल्याला अर्ज करायचा आहे. त्यानंतर जनावरांची योग्य काळजी घ्या, कारण तपासणी होऊ शकते. तर त्यानंतर काय, सरकारकडून मिळणारी थेट मदत म्हणजे ही योजना दूध उत्पादन वाढवण्यासाठी आणि नफा मिळवण्यासाठी उत्तम संधी आहे. योग्य माहिती, कागदपत्र आणि प्रयत्नशील प्रयत्न केल्यास नक्कीच या ठिकाणी आपल्याला आपल्या शेतकरी मित्रांना या योजनेचा फायदा या ठिकाणी होणार आहे. तर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या गावातील शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर नक्की करा. या योजनेबाबत अजून काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये आम्हाला कळवा. अशा उपयुक्त व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. जय शेतकरी, जय महाराष्ट्र. तुम्हाला नवीन गायी किंवा म्हशी विकत घ्यायच्या आहेत का? तर ही योजना तुमच्यासाठी सुवर्ण संधी आहे.